तुमच्या पण चेहऱ्यावर पिंपल्स येऊन गेल्यानंतर त्याचे डाग तसेच राहिले आहेत का? काहीही केल्यावरती ते डाग कमी होतच नाही आहेत का? मग तर आजचा व्हिडिओ तुम्ही पाहायलाच हवा आहे, तोही अगदी शेवटपर्यंत तुमच्या खूप कामी येणार आहे. आता बघा ना, काही जणींना वर्षानुवर्ष हा त्रास सहन करावा लागतो. पिंपल्स येऊन गेल्यानंतर त्याचे डाग तसेच राहतात. खूप जास्त काळे डाग राहिले चेहऱ्यावर तर ते चांगले नाही दिसत आणि त्याच्यावरती आपण भरमसाठ असे उपाय करत असतो. ते लपवण्यासाठी मेकअप करतो, ते डाग घालवण्यासाठीचे कितीतरी कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स आपण वापरत असतो. पण तुम्हाला पिंपल्स आल्यानंतर त्याचे जे डाग आहेत ते घालवण्यासाठीचे अगदी सोपे टिप्स मी तुम्हाला देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सो शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याचबरोबर ते कसे अप्लाय करायचे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात पहिला उपाय म्हणजे काय, तर हळद आणि बेसन. तुम्हाला इथे काय करायचं आहे, तर एक चमचा बेसन घ्या आणि त्यात चिमूटभर हळद किंवा तर अर्धा चमचा हळद तुम्हाला त्यामध्ये टाकून गुलाब पाणी टाकून तुम्हाला पेस्ट बनवून घेऊन चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं ठेवा आणि मग त्याच्यानंतर चेहरा वॉश करून घ्या. एक लक्षात ठेवा, तुम्ही हा जो उपाय आहे तो वीकली दोन ते तीन वेळा केलात तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. पण जर तुम्हाला पिंपल्स आले असतील आणि त्याचे काळे डाग नकोसे हवे असतील तर काय करावं लागेल, तर ज्या दिवशी तुम्हाला पिंपल आलेले आहेत असं जाणवतंय किंवा पिंपल्स येणार आहेत किंवा तर ते दुखतंय किंवा तर ते खूप जास्त झाले तुमच्या चेहऱ्यावर असं तुम्हाला जाणवायला लागलंय, तर मग रोज जर तुम्ही हा पॅक यूज करत असाल तर त्याचा नक्कीच फायदा होईल. तुमचे पिंपल्स लवकर जातील आणि त्याचबरोबर त्याच्यावरती जे डाग असतात ते सुद्धा लवकर नाहीसे होण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने हा पहिला उपाय तुम्ही करू शकता. दुसरा उपाय आहे हळद आणि दूध किंवा तर हळद आणि एक चमचा साय. हो, दुधावरची जी साय असते ती तुम्ही काय करायचं आहे, तर एक चमचा साय घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला मिक्स करून ती जी साय जिथे तुम्हाला पिंपल आलंय ना फक्त त्या भागावरती अप्लाय करायचं आहे. संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करायची काही एक गरज नाहीये. हो, असं करून तुम्ही तिथे थोडंफार तुम्ही ते अप्लाय करायचे आणि थोड्याफार प्रमाणात ते सुकू द्या, म्हणजे कंप्लीट सुकू देऊ नका, हलकं सुकू द्या, वाळू द्या आणि मग त्याच्यानंतर जाऊन तुम्ही थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या. तुम्ही हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करा, जेणेकरून तुमच्याकडे किमान सात ते आठ तास असतील, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती बाहेरचं जे पोल्युशन आहे त्याचा इम्पॅक्ट तुमच्या पिंपलवरती होणार नाही आणि ते वाढणार नाहीत. शिवाय रात्री झोपताना तुमचा हात सतत त्या पिंपलला लागत नाही, चेहऱ्यावरती लागत नाही, म्हणून ते पिंपल वाढत सुद्धा नाही आणि पसरत सुद्धा नाही चेहऱ्यावर. सो त्यामुळे हा उपाय तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करा. आठवड्यातून तीन ते चार वेळा जेव्हा पिंपल आलेले आहेत किंवा पिंपल्स तुम्हाला जाणवते की पिंपल्स कमीच होत नाही आहेत किंवा एक जरी पिंपल मोठा आला असेल तर तो घालवण्यासाठी तुम्हाला हा उपाय अगदी बेस्ट ठरू शकतोय आणि हा खूप इझी आहे. सो तुम्ही पंधरा मिनिटात हा उपाय इझिली घरच्या घरी करू शकताय. तिसरा उपाय म्हणजे गुलाब पाणी. हो, तुम्हाला फक्त गुलाब पाणी कॉटन बॉलवरती घेऊन जिथे तुम्हाला पिंपल्स आलेत ना किंवा ज्या गालावरती किंवा तुम्हाला ज्या कोणत्या भागावरती पिंपल्स आलेत तिथे तुम्हाला ते कॉटनवरती घेऊन तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. हो, आणि मग ते तसंच सोडून द्या, रात्रभर सोडून द्या. नेक्स्ट डे तुम्ही चेहरा वॉश करा. जर तुम्हाला कोणतेही घरगुती उपाय करताना सुद्धा भीती वाटते की हे एखादं प्रोडक्ट आहे जे स्किनवर सूट होईल की नाही, असं जर तुम्हाला डाऊट वाटत असेल तर I think गुलाब पाणी is the best option. So असं केल्याने तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स असतील, त्याचे काळे डाग असतील तर ते सुद्धा लवकर दूर होतील. आणि हा उपाय तुम्ही रोज रात्री नियमितपणे करत असाल ना तर तुमची स्किन एका आठवड्यात खूप जास्त ग्लोईंग नक्कीच दिसू शकते. जर तुम्हाला तुमचा जर एखादा पिंपल आहे आणि तो खूप मोठा झालाय, कधी कधी मुलींना पिरियड्सच्या आधी किंवा तर पिरियड्सच्या नंतर पिंपल्स येतात, ती समस्या खूप मुलींमध्ये दिसून येते. ह्याच्या व्यतिरिक्त हॉर्मोनल इम्बॅलन्स झालं किंवा तर तुम्ही काही तेलकट खाल्लं असेल किंवा चेहऱ्यावरती खूप जास्त धूळ, माती, प्रदूषण त्याचा मारा झाला असेल, त्याचा इम्पॅक्ट पडत असेल चेहऱ्यावरती सतत, तर पिंपल्स येत राहतात. तर ते घालवण्यासाठी एका आठवड्यात काय मदत करणार आहे तर मध आणि हळद. हो, तर एक चमचा मध घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करा आणि ज्या ठिकाणी तुम्हाला पिंपल आलाय ना त्याच ठिकाणी तुम्हाला ते अप्लाय करायचं आहे. हो, पिंपल्सने भरलेलं जर तुमचं एखादं गाल असेल तर त्या गालावरतीच फक्त तुम्हाला हे अप्लाय करायचं आहे. संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करायची काही एक गरज नाहीये. हे तुम्ही अप्लाय करा, दहा ते पंधरा मिनिटं ठेवा आणि मग नंतर थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या. असं केल्याने चेहऱ्यावरती पिंपल्स आले असतील तर ते लवकरच नाहीसे होतील, शिवाय काळे डाग सुद्धा त्याचे राहणार नाहीत. वीकली तीन ते चार वेळा तुम्ही हा उपाय करू शकताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जर पिंपल्स आले आहेत आणि ते लवकर घालवायचे आहेत, त्याचबरोबर त्याचे जे काळे डाग राहिलेत ते सुद्धा लवकर नाहीसे व्हावेत असं जर तुम्हाला वाटत असेल आणि एका आठवड्यात तुम्हाला तुमची स्किन एकदम क्लीन आणि स्पॉटलेस हवी असेल तर त्यासाठीचे सोपे उपाय. ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच अजून कोणत्या विषयांवरती मी व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.